नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहरातील शाक्यनगरी मंत्रीनगर येथे रोड नाली विजेचे पोल आदी मागण्यासाठी नागरिकांचे चिखलात लोटांगण आंदोलन. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारामधील शाक्यनगरी मंत्रीनगर येथे रोड नाल्या लाईट नसल्यामुळे येथील नागरिकांना असंख्य अडचणींना सामना करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पावसाचे पाणी रस्त्यात साचत असून येथील नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरत असल्याने नागरिकांच्या आरोग्यात धोका निर्माण होत आहे. तसेच थोडा जरी पाऊस झाल्यास सर्व रस्त्यावर चिखल होत असल्याने शाळकरी विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांना ये जा करण्यास खूप अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या निषेधार्थ शाक्यनगरी मंत्रीनगर परिसरातील नागरिकांनी लहुजी वादळ संघटनेच्या नेतृत्वाखाली वीस जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास मंत्रीनगर ते शाक्यनगरी चिखलात लोटांगण आंदोलन करून शाक्यनगरी मंत्रीनगर येथे रोड नाली लाईटचे पोल आदी सुविधा देण्याची मागणी केली आहे. याबाबत याबाबत मन मनपा अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. या आंदोलनात लहुजी वादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बबन वावळे, जिल्हा अध्यक्ष अविनाश आव्हाड, बळीराम आरगडे, ॲडव्होकेट विनोद आंबोरे, आकाश सोनवणे, लताबाई भावे, मीनाबाई समिंदर सवळे, सुषमा निर्मळ, राधाबाई शिंदे, सोनू सुतारे, वैभव वावळे, रमेश कोटे, सिद्धार्थ वाटोरे, रावसाहेब गायकवाड, अनिल शिंदे, घनश्याम शिंदे, पवन वावळे, अतुल वाटोळे, रुद्रा करण, आदित्य आदींची उपस्थिती होती.
नाल्या बंद हा, इथून आता नाले
चलते चलते आओ, कैसे तुम्हारी तकलीफ हो रही है बताओ ना.
नमस्कार, परभणी न्यूजच्या वतीनं आज या मंत्रीनगर या ठिकाणी शाक्यनगरी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी वार्डातील अनेक समस्या या ठिकाणी उद्भवलेल्या आहेत. या ठिकाणी रोड, नाली, रस्ते काहीच नसल्यामुळे या ठिकाणी नागरिकांची अतोनात हाल होत आहेत आणि त्यामुळे आज ना सामाजिक कार्यकर्ते आणि या शाक्यनगरीतील कार्यकर्त्यांनी बबन वावळेच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आनंद आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी चिखलामध्ये लोळून त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिकेचा तीव्र असा संताप या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, जेणेकरून ते लाईट बिल, घरपट्टी हे सगळं भरत असतानाही त्यांना या सुविधेमुळं सुविधेचा अभाव आहे आणि त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर हे रोड, नाली, रस्ते करून द्यावेत अशी मागणी महानगर आयुक्ताकडे केलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. सामाजिक कार्यकर्ते बबन वावळे आहेत, काय सांगतात बघूया. या समोर.
आज आपण जे अ, खड्ड्यामध्ये आंदोलन केलेलं आहे, काय सांगा?
सर, आम्ही त्यागून आंदोलन केलेले.
समोर.
गेले पंधरा सोळा वर्षापासून आम्ही वारंवार त्याला निवेदन देऊन थकलो होतो आम्ही. आणि सर, या ह्या ज्या आंदोलनावर त्याने जर दखल नाही घेतली, येरा येणारं आंदोलन खूप तीव्र राहणार. त्यानं
उद्याची उद्याची जे नियोजन समितीची बैठक आहे पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री आपल्या परभणीचेच आहेत, काय मागणी करणार आपण?
आम्ही हीच मागणी करणार आहे की आम्हाला रोड, नाली, अं, ल- लाय- लाईटचे पोल देण्यात यावे.
ठीक आहे मॅडम.
आज आम्ही इथे पंधरा वर्षापासून वास्तव्य करत आहोत शाक्यनगरीमध्ये, शाक्यनगरी मंत्रीनगर. तर इथे या कॉलनीमध्ये अजूनही रोडची सुविधा नाही, नाल्याची सुविधा नाही. मुलांना, लहान मुलांना पावसाळ्यामध्ये अ, अतिशय म्हणजे चलण्याचं आणि ॲटो वगैरे जे येतात ते पण येत नाहीत, मेन रोडला थांबतात. म्हणून मग ते लहान मुलांना दप्तर घेऊन जाते वेळेस बऱ्याचदा लहान मुलं पडतात इथं. त्याच्यामुळं रोडची सुविधा होणं आवश्यक आहे, नाल्याची सुविधा होणं आवश्यक आहे. आणि रात्री रात्रीच्या टायमाला इथं लाईट नाही, काही नाही, पूर्ण कॉलनीमध्ये आमच्या अंधार असते. फक्त खंब्या य- इथं म्हणजे मेन रोड जे आहे तिथं फक्त तीन ते चार पोल आहेत, बाकी कोणत्याही ठिकाणी एकही खंबा नाही. त्याच्यामुळं नगरपालिकेला, महानगरपालिकेला आम्ही पूर्ण शाक्यनगरीच्या वतीने अशी विनंती करतो की पोलची सुविधा करून द्या, रोडची सुविधा करून द्या व नाल्याची सुविधा करून द्या. आम्हाला दुसरं काहीही नाही पाहिजे इथं कॉलनीमध्ये. आम्ही आमच्या पद्धतीने इथं विहाराची सुविधा केलेली आहे. सार्वजनिक ठिकाणी सर्व चांगल्या आमच्या सुविधा आहेत. लहान मुलांना चांगले संस्कार लागावे म्हणून विहारामध्ये सर्वजण येतात, पण येण्यासाठी जे रोड आहे तर ते चिखलामुळे येता येत नाही. त्यासाठी महानगरपालिकेला विनंती करत आहोत की रोड, नाली व पोलची सुविधा आम्हाला करून द्यावी.
नाही, नाली नाही, आमच्या घरामध्ये सगळं पाणी जाते. आम्हाला अशी बसायला जागा राहत नाही. आम्ही त्याला एवढीच विनंती करतात की आमच्या इकडे रोड, नाली आणि लाईटीची सोय करा.
सोळा वर्षापासून आम्ही इथे राहतो. आमच्या मागण्या अजूनही पूर्ण झाल्या नाहीत, पण पालकमंत्री आता आपल्या परभणी जिल्ह्यातच झालेले आहेत, तर आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते ह्यावेळेस तरी आमचं अं, मागण्या पूर्ण करून आम्हाला लवकरात लवकर सुविधा देतील अशी अपेक्षा करूत आम्ही त्यांच्याकडून.
दोन हजार पाच पासून वसलेली आहे. या ठिकाणी जवळपास अडीच अडीच हजार लोकवस्ती आहे, परंतु महानगरपालिकेने अद्यापपर्यंत या ठिकाणी कसलीही सुविधा करून दिलेली नाही. यात रोड नाही, नाल्या नाही, विजेच्या दिव्याची सोय नाही. टॅक्स मात्र वसूल केला जातो, परंतु सुविधा मात्र दिल्या जात नाहीत. म्हणून या ठिकाणचे नागरिक हे आम्ही माणसंच आहोत की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण पाऊस पडल्यावर या ठिकाणी चालणं इतकं मुश्किल आहे. खरं म्हणजे यंत्रणेने इकडं आलं पाहिजे, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तरी येऊन पाहिलं पाहिजे की बाबा इथं माणसं राहतात, परंतु तसं काही घडलेलं नाही, होत नाही. आतापर्यंत आम्ही बऱ्याच वेळा अनेकदा अर्जबाजार केले आहेत, आताही आम्ही करस्पॉन्डिंग केलेलं आहे. तर उद्या नियोजन समितीची बैठक आहे आणि पालकमंत्री आमच्या परभणी जिल्ह्याला अनेक वर्षापासून प्रथमच लाभलेले आहेत. त्यांच्याकडून आम्ही अशी अपेक्षा करतो की कमीत कमी त्यांनी आम्हाला या ठिकाणी नागरी मूलभूत सोयी म्हणजेच रोड, नाल्या आणि विजेच्या दिव्याची एवढी जरी सोय केली तरी आम्ही त्यांचे उपकार समजू आणि आम्ही <coughs> यापुढे जर ह्या सुविधा उपलब्ध नाही झाल्या किंवा दिल्या नाही आम्हाला तर यापुढे मात्र तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा एक इशारा देतो.
हा या.
मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज शाक्यनगरी येथील नागरिकांनी जे आंदोलन केलं आहे त्यांची मागणी एवढीच आहे की हे जे पंधरा पंचवीस वर्षापासून इथं जे नागरिक राहत आहेत त्यांना आजही जनावरासारखं जगणं अ, जगावं लागत आहे. त्यामुळं आज हे चिखल तुडवा आणि चिखलामध्ये बसा हे जे आंदोलन केले नागरिकांनी त्रस्त होऊन महानगरपालिकेच्या ज्या कारभाराला त्रस्त होऊन हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. तरी महानगरपालिकेला या माध्यमातून आम्ही इशारा देत आहोत की आपण लवकरात लवकर नागरिकांचे जे रोड, नाले आणि पथदिवेची जी समस्या आहेत त्या मिटवण्याचा प्रयत्न करावा आणि या पावसाळ्यामध्ये जी म, वृद्धांची, महिलांची आणि ज्या लहान बालकांची जी अ, अवस्था होत आहे त्यांना रस्त्यानं पायानं चालतासुद्धा येत नाही. या प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि त्वरित तात्काळ या यासवर उपाययोजना करावी. धन्यवाद.
हमारे इधर नाले नहीं, रोड नहीं और बहुत हमारे बच्चे कच्चे बहुत परेशानी हुई. बारिश आई तो हमारा पूरा घर में पानी घुस जाता.
दम दम से क्या करना,
बोलो तकलीफ क्या है?
बहुत तकलीफ है. पूरा रोड पा, पानी घर में आ रहा, रोड नहीं ना, कुछ नहीं ना, नाली नहीं ना.
रहिवाशांनी महानगरपालिकेकडे अनेक समस्याची मागणी केलेली आहे. रोड, नाली आणि विजेचा प्रश्नसुद्धा त्यांनी मांडलेला आहे आणि जे लहान मुलांना जो जाण्यासाठी त्रास होत आहे, चिखलामध्ये त्यांना जावं लागते, शाळेमध्ये जाण्याची जी परेशानी होत आहे, अशा अनेक समस्यांना सामोरे जात असताना शाक्यनगरीतील रहिवाशांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.